उल्हासनगर गुन्हे शाखेनं बाईक चोरांची टोळी पकडली असून त्यांच्याकडून चोरीच्या 7 बाईक हस्तगत करण्यात आल्या आहेत. उल्हासनगरमध्ये काही संशयित इसम चोरीची बाईक घेऊन फिरत असल्याची माहिती गुन्हे शाखेचे कर्मचारी पिंट्या थोरवे यांना मिळाली होती. त्यानुसार गुन्हे शाखेनं अमरडाय कंपनीकडे जाणाऱ्या रस्त्यावरून रवी जयस्वार, आशिष गुप्ता आणि बाबू रिझवी या तिघांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे असलेली ज्युपिटर स्कूटर ही मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरलेली असल्याचं निष्पन्न होताच त्यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या चौकशीत त्यांनी या दुचाकीसह आणखी 6 दुचाकी चोरल्याची कबुली दिली आहे. या सर्व गाड्या गुन्हे शाखेनं जप्त केल्या आहेत. केवळ एका माहितीच्या आधारे संपूर्ण बाईक चोरीचं रॅकेट गुन्हे शाखेनं पकडलं असून गुन्हे शाखेचे पिंट्या थोरवे यांच्या तत्परतेचं यानंतर कौतुक होत आहे. Ekmat news, Ulhasnagar.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.